महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस अहमदनगर दक्षिण कौल जनतेचा, पहा फक्त सी चोवीस तास वर. महासंग्राम लोकसभेचा या भागामध्ये आपण अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधील श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव आणि बेलवंडी या गावांमध्ये जाऊन नागरिकांच्या मनामध्ये नगर दक्षिणमधनं कोण, डॉक्टर सुजय विखे की निलेश लंके याचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
नमस्कार, सी चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस या विषयनगर लोकसभा मतदारसंघामध्ये आज आपण पारगाव या ठिकाणी आलेलो आहोत. या पारगावमध्ये जनतेचा कौल आपण घेतला. नक्की जनतेच्या मनात कोण, लंके का विखे, याबद्दल आपण आज या ठिकाणी येऊन जनतेचा कौल लक्षात घेतला. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या पारगावकरांनी आपल्याला दिलेला पाहायला मिळालं. यातच आता आपण देखील या अशाच काही सामान्य नागरिकांच्या मुलाखती घेण्यासाठी जाणार आहोत. सध्याला लोकसभा निवडणुकीचे रणधुमाळी सुरू आहे. आपल्या इकडं श्रीगोंदा तालुक्यामध्ये तुमच्या मनाचा खासदार कोण, लंके का विखे, काय सांगाल?
लंके साहेब सामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे आणि गरिबीतून समजा कुठं बी समजा काही आपण एक गरिबांनी जरी फोन लावला तरी ते फोन उचलू शकते.
तर भाजपने मोदी सरकारमार्फत अनेक केंद्राच्या आणि राज्याच्या योजना आणल्या, शेतकऱ्यांसाठी आणल्या असेल, एस टीचा प्रवास फुकट केला असेल, अनेक योजना आहेत. मग कसं पाहता नक्की?
योजना फुकट आहे पण ते काय त्यांच्या माध्यमातून नाही, समजा स- चाललंय म्हणजे सरकारच्याच माध्यमातून चाललेल्या योजना आहेत त्या, ते थोडीच देते ती तुमच्या पदर.
बाबा, तुमचं काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला वाटतं पहिल्या खासदारांनी पुन्हा उभं राहू नये, नवीन खासदार व्हायला पाहिजे.
कशामुळे नक्की? शेतकऱ्यांचं नुकसान झालंय का, काय फायदा झालाय का, नक्की काय?
त्यांनी शेतकऱ्यांना दोन हजार रुपये दिलेत, बरोबर आहे, तीन महिन्याला हं?
बरोबर.
धान्य फुकाटे, पण ती समजा शासनाचे आणि ह्यात मेलेत, मध्यम वर्ग मेला ना पार, त्यांना काय फायदा आहे का? तीन किलो गव्हाने काय व्हायचं?
आता आपण तुमच्या पारगावमध्ये आलेलो आहोत. काय पारगावची परिस्थिती राहील आणि तुमच्या मनात कोणी, लंकेत का विखे?
लंके का विखे असण्यापेक्षा आज जो आमचा म्हणजे आज आज मी शे शेतकरीच आहे, साधारण शेतकरी, दूधवाला शेतकरी. आज जे विखे साहेबांनी आम्हाला अनुदान देण्याबद्दल जे बोलले होते, म्हणजे पाच रुपयाने अनुदान भेटेल, अजून तर काही अनुदान आलेलं नाही, ते नुसतं ह्याच्यातच चाललेलं आहे. तर आज त्या अनुदानामुळं आज ज्या दुधाच्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यांनी सुद्धा आम्हाला एक ते दोन रुपये वाढून दिले नाही त्या अनुदानासाठी, ते स्वतः खातात. पण आज विखे साहेबांनी जे पाच रुपये अनुदान दिले अजून पण जमा नाही झालं. आज रात्रीच आमच्या डेअरीवर चर्चा झाली, जवळजवळ दोनशे पंचेचाळीस शेतकरी सगळे दूधवाले आमच्या डेअरीवर. तर त्या शेतकऱ्यांनी सांगितलं जर अनुदान आलं तर ते पुढचा निर्णय घेतला जाईल, मतदान करायचं का नाही करायचं. पण आज जवळजवळ टोटल गोठे जवळजवळ जेवढे शेतकरी आहेत का टोटल रिव्हर्समध्ये आहेत. आज गायचा गोठ्याचं काहीच सुद्धा पैसे सुद्धा राहत नाहीत आज आम्हाला.
त्यामुळे तुम्ही थोडं विखे साहेबांनी पण अजून विचार केला पाहिजे की हे दुधाचं काय चाललंय काय नाही, त्यावर विचार करून थोडं म्हणजे निर्णय लवकरात लवकर घेतला पाहिजे या इलेक्शनच्या आधी, नाहीतर तो विचार म्हणजे करू आम्हाला काय करायचं ते करू. पण.
सध्याला लोकसभा निवडणुका ज- जवळ आलेल्या आहेत.
हो हो.
आपण आता तुमच्या गावामध्ये म्हणजे पारगावमध्ये आहोत.
हां हां हां.
नक्की पार पारगावकरांचं मत जाणून घेण्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत. अ, लंके आणि विखे अशी फाईट होती, तुमच्या मनात कोण आहे?
हां हां हां. आमच्या मनामध्ये जर समजा या महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर विचार केला तर बहु आता कालच्या म्हणजे जे फोडाफोडीचं राजकारण, हे जे काही म टग्यांचं राजकारण झालेलं आहे आणि एक निस्वार्थीपणे काम करणारा कोविड काळामध्ये जसं लंकेनी स्वतःहून अगदी जीवाची पर्वा न करता हा म्हणजे संघर्ष योद्धा झाला, कोविड योद्धा झाला आणि मग सर्वांनी त्याला मतदान करावं अशी आमची अपेक्षा आहे. एक सामान्य तळातला म्हणजे सामान्याचं राजकारण जिवंत राहील, नाही तर घराणेशाही यांनी बोलायचं, गांधी घराण्याची घराणेशाही चालू आहे आणि यांनी यांची मात्र आजे पंजापासून यांची घराणेशाही चालूच आहे ना. हे कुठतरी ही घराणेशाही मोडली पाहिजे, कुठतरी यांचा म्हणजे सर्वसामान्य माणसाचं राजकारणावरती संविधान वाचलं पाहिजे, अशा हिशोबाने लोकांनी मतदान करावं अशी माझी अपेक्षा आहे.
निलेश हरिभाऊ लबडे, पारगावचा नागरिक. या ठिकाणी लोकसभा जे इलेक्शन आहे, हे इलेक्शन निवडणूक पाहिली तर ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवड निवडणूक आहे आणि याच्यामध्ये सर्वसामान्य माणसांचा कल हा भाजप की समोरचे लंके साहेब याच्यामध्ये संदिग्धता आहे. त्याच्यामध्ये जर लोकांनी जर सर्वसामान्य लोकांनी विचार केला तर सामान्य जनतेला तसा त्रासच झालेला आहे, परंतु तरी पण मोदींसाठी लोक मतदान करतील असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि सर्वसामान्य माणसाचा विचार केला तर लंके साहेबसुद्धा काय त्याच्यामध्ये मागे राहू शकत नाहीत. त्याच्यामुळं एवढं.
निलेश लंकेलाच मतदान करेन पहिलं एक हजार एक सात.
कशामुळे वाटतं की की लंकेंनाच मतदान केलं पाहिजे?
लंके चांगलं माणूस आहे, गोरगरिबांचं ही संरक्षण पुढं कार्यरत येतो, लागणार सहकार्य, लोकांच्या सुखदुःखात सामील होतो.
अहमदनगर लोकसभेचा कल जाणून घेण्यासाठी आज आपण पारगावमध्ये आलो होतो. या ठिकाणी पारगावमध्ये जर पाहिलं तर तरुण असतील, वयस्कर माणसं असतील, अतिशय उत्स्फूर्तपणे हे लोक आपली भावना या ठिकाणी आपल्याशी व्यक्त करत आहेत. अ, नक्की यांच्या मनात कोण आहे हे आपण जाणून घेत आहोत. त्याच पद्धतीने अतिशय उत्साही पद्धतीने हे नागरिक आपलं मत या ठिकाणी व्यक्त करत आहेत. इलेक्शन सुरू आहे, लंके आणि विखे उभा राहू शकतो हा पक्ष म्हणून. तुमच्या मनात कोण आहे, लंके का विखे?
विखे.
कशामुळे?
कारण की तालुक्यामध्ये आणि आमच्या गावामध्ये पारगाव सुद्रिकमध्ये विखेंनी चांगल्या प्रमाणात भरीव असा निधी दिलेला आहे. मंदिरासाठी असेल, पाचपुत्यांच्या आणि विखेंच्या माध्यमातून बंधारे मिळाले गावासाठी तीन आणि मंदिरासाठी बी भरीव असा निधी दोघांच्या पाचपुते आणि विखेंच्या माध्यमातून पंच्याहत्तर लाख रुपये सिद्धकेश्वर मंदिरासाठी जीर्णोद्धारासाठी निधी भेटलेला आहे. तसे
विखे
कशामुळे?
चांगलं काम केलं त्यांनी. आरोग्याचा विषय असो कोणता.
तालुक्यासाठी काय महत्त्वाचं कामं झाले?
मग तालुक्यात रस्ते, पाणी, वीज हे महत्त्वाचे कामं केले त्यांनी.
एम I D C देखील मंजूर केलेले आहे त्यांनी.
हा आहे ना तिकडे लोणीला केली ना तिकडे ती, त्याच्या महादेववाडीला.
तुम तुमच्या मनात कोणी? लंके का विखे?
विखे विखे विखे.
कशामुळे?
इथे तालुक्यात रोजगारचे प्रश्न होता. आता एम I D C माध्यमातून तो तरुणांचा प्रश्न सुटून जाईल रोजगार.
हा, उलट असे पण आम्हाला पाहिजेत ना काही नोटा पाहिजे तुम्हाला?
मतदान दोन्ही दादा. पाहिजे ना. हा,
कशासाठी? तुम्हाला दोन्ही उमेदवार मान्य नाही?
दोन्ही नाही, दोन्ही उमेदवार मान्य नाही सर.
विखे विखे.
खरं बोल.
सुजय विखे.
कशामुळं?
सुजय विखे पाटलांचे आत्तापर्यंत सगळे प्रगती म्हणजे कामं आत्तापर्यंत सुजय विखे दादांनी खूप केलेली आहेत. आमचा डांबरी रस्ता सुद्धा सुजय विखे दादांनीच मंजूर केलेला आहे.
मनात लंके आहेत का विखे आहेत?
लंके.
कशामुळे?
लंकेनी कोविडच्या काळात भरपूर काम केले.
हे सर्वसामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत ते अनुत्तरित आहेत, म्हणजे न्याय दिलेला नाही मराठा समाजाला. त्याच्यामुळे आत्तापर्यंत तर आमचं काही ठरलेलं नाही अजून. शेवटच्या क्षणी आम्ही निर्णय घेऊ की मतदान नक्की करायचं.
अं, लंके आणि विखे यांच्या व्यतिरिक्त देखील काही उमेदवार उभा राहणार आहेत अशी शक्यता आहे आता तरी.
हां हां.
मग त्यांना तुम्ही मतदान करणार?
नाही, ठरवू ना टायमाला, वेळ आल्यानंतर पाहू आम्ही. याच्यातून योग्य निर्णय घेऊ की बाबा आम्हाला योग्य कोण वाटतंय, कामाचं कोण वाटतंय.
ठीक आहे, मराठा समाजाचं आंदोलन होतं, जरांगे पाटलांनी देखील आता ज्याला जसं वाटेल तसं मतदान करा असं सांगितलेलं आहे.
हां. नाही, बरोबर आहे. साहेबांनी जरांगे पाटलांनी बरोबर सांगितलेलं आहे की बाबा ज्याला जे योग्य उमेदवार वाटेल त्या टायमाला तुम्ही तिथं मतदान करा. तर आम्ही ठरवू आता दोघांपैकी किंवा कोण आम्हाला काय पर्याय मिळतोय त्याच्यामध्ये आम्ही ठरवू. हे मराठा समाजाचा खूप मोठा रोष आहे याच्यामध्ये, कारण काय की कोणी हा प्रश्न सोडलेला नाही आणि आश्वासनं दिलीत फक्त, त्याच्यामध्ये अजून काही निर्णय काही कोणी घेतलेला नाही.
ह्या लोकसभेबद्दल असं म्हणायचं आहे की बुवा जो माणूस आपल्या हिताचा आपल्या हिताचा काम करणार आहे, भले ते आमच्या इथून दक्षिण नगर मतदारसंघामधून लंके असो किंवा विखे असो, परंतु सर्वसामान्य माणसाने हा विचार करून आपल्याला ज्या माणसापासून आपल्याला जिथून फायदा होईल अशा गोष्टीत जो निर्णय आपल्याला योग्य वाटेल तो घेणं गरजेचं आहे. आतापर्यंत विखे साहेब बी इथून उमेदवार होते, आता लंके साहेब बी उभे राहिलेले आहेत. दोन्ही माणसं चांगलीच आहेत, परंतु तरी पण आपल्याला जो योग्य उमेदवार वाटेल असं सगळ्यांनी निवडून द्यावं हीच माझी इच्छा आहे.
योग्य.
माझं मत निलेश लंकेंना.
कशामुळे?
तो माणूस चांगले आहे. कधी आप मी आमच्या गावात आले तर सगळ्यांसंग वेळ म्हणजे मिळून मिसळून राहतात, येतात, बोलतात सगळ्यांसंग, सगळ्यांना बरोबर घेऊन चालत आहेत.
लोकसभा निवडणूक आलेली आहे, आता बेलवंडीकर म्हणून तुमच्या मनात कोण, विखे का लंके, काय सांगा?
आम्हाला पाणी येईन ते त्याला मतदान देऊ शकतो.
पाणीच नाही आम्हाला तर कोण.
तुम्हाला इथून मागे कोणी आश्वासन दिलं होतं का पाण्यासंदर्भामध्ये?
म्हणजे पाच वर्षाला प्रत्येक इलेक्शन आलं आश्वासनच देतात, पाणीच येत नाही.
लोकसभा रणधुमाळी सुरू आहे.
हं.
बेलवंडीकरांच्या मनात कोण आहे, सुजय विखे की निलेश लंके?
बेलवंडीकरांच्या मनात आजपर्यंत विखे होते, हां, पण सध्याच्या ग- घडीला जे बेलवंडीचे प्रश्न आहेत हे यांच्या कोणी या पाच वर्षात काय सुटले नाही, त्याच्यामुळे बेलवंडीचा कल आता लंकेकडे आहे.
सध्या लोकसभेचा रणधुमाळी सुरू आहे. आता आपण बेलवंडीमध्ये तुमच्या गावात आलो आहोत, बेलवंडीकरांचं मत जाणून घेण्यासाठी आलो आहोत. तुमच्या मनात कोण, लंके का विखे?
लंके.
कशामुळे नेमकं?
एक सर्वसामान्य माणसांच्या, गोरगरिबांच्या, कष्टकरी जनतेच्या मनातली त्यांची जी पारनेर तालुक्यातली जी छबी आहे आमदार म्हणून, तीच छबी आमची इथे आणि पूर्ण नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात पण तीच छबी त्यांच्या मनामध्ये, लोकांच्या मनामध्ये उतरलेली आहे.
माझं नाव कैलास हिरवे, मी बेलवंडीतलाच आहे. माझा किराणा व्यवसाय आहे. आता वास्तविक पाहता शेतकरी जो आहे तो भाजपवरती, भाजपाच्या धोरणावरती, जे शेतकऱ्याविषयी भाजपाचं धोरण आहे त्याच्यावरती बऱ्यापैकी शेतकरी हा नाराज आहे. आणि विखे साहेबांचं तसं काम चांगलं आहे आमच्या भागामध्ये. आणि लंके साहेब पण म्हणजे जनमानसातले आहेत, सर्वसामान्य माणसाबरोबर त्यांचं अटॅचमेंट चांगलं आहे. त्यामुळे बेलवंडीत मला वाटतं फिफ्टी फिफ्टी होईल असं वाटतं.
विखे काय विखे.
अं, कशा संदर्भात विखेंकडे तुमचा कल आहे?
नाही, तसं संपर्क तसं म्हणजे नाही, पण ते आहे आपलं तसा.
नाव सांगायचं, नाव सांगायचं.
गणेश ज्ञानेश्वर क्षीरसागर, बेलवंडी.
काय सांगशील, कोणाकडे कल आहे, लंकेंकडे आहे की विखेंकडे आहे?
आता तसं दोघांचं पार्ट जड आहे बरं का, पण आता गा जमलंच तर एका ल- लंकेला जाईल.
कशामुळे?
अरे कसं आहे, तरुणांचं हे जराशी कसं उत्साह प्रेरणास्थान आहे जराशी, आणि तरुणांचे प्रश्न हे तोच मार्गी लावू शकतो.
आता बेलवंडीमध्ये एम I D C देखील मंजूर झालेली आहे, ती भाजपच्या काळातच झालेली आहे.
अहो ते जर आता शेवट पाच वर्षात झाली, आधी कुठे गेली ती?
लोकसभा रणधुमाळी सुरू आहे.
हं.
आपल्याकडं भाजपचे सुजय विखे आणि शरद पवार गटाचे निलेश लंके उभा आहेत.
हं.
बेलवंडीकरांचं नक्की मनात कोण आहे, काय सांगा?
मी व्यावसायिक क्षेत्रात पडतो प्रथमतः. राजकारण हा माझा पिंड नाही आहे. तरी पण जनतेचा ज्या कौल येतो आहे, लंकेंचा म्हणणं, लंकेंना सपोर्ट होतो आहे. मग शेवटी विखेंनी काय केलं आहे, किती कामं केले, आत्मीयता किती आहे, ही जनता जनार्दन ठरवेल शेवटी.
तुमचा कौल कोणाकडे आहे?
मी सांगितलं की मी एक व्यावसायिक आहे. व्यावसायिकाने राजकारणात घुसलं तर आपणच राजकारण केलेलं योग्य राहील व्यवसाय सोडून. त्यामुळे माझं मत नाही मी सांगू शकत.
ठीक आहे. लंके समजा सगळ्यात पहिल्यांदा उभा राहत आहेत आता, आमदार होते आधी, मागील टर्ममध्ये विखे लोकसभेत निवडून आलेले होते.
हां. हं. हं.
जे कामं तालुक्यामध्ये झाली, जसं तुमच्या गावामध्ये एम I D सीची घोषणा झाली आणि इतर रस्त्याचे वगैरे कामं असतात.
हं.
एम I D सीचं मी सांगतो, जसा माझा जन्म झाला आहे तसं पंचवीस वर्ष आहे ना, दर पंचवार्षिकला आहे ना प्रत्येक जिल्ह्या गटाच्या वाईज आहे ना एक M I D C declare होते. बेलवंडी गट राहिला तर आता बेलवंडी गट डिक्लेअर केले, एवढाच प्रश्न आहे. आणि राहिला रोड, मी जेवढ्या व्यवसायाच्या निर्म निमित्त महाराष्ट्रात किंवा बाहेर फिरतो ना, श्रीगोंदा तालुक्याच्या रोडची दशा आहे ना, विखे येऊ द्या नाही तर लंके येऊ द्या, अशीच राहणार.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.